तुम्हाला मुद्दाम खाण्याचा पदार्थ निकृष्ट द्यायचा, तुम्हाला भौतिक सुविधा महत्वाची गोष्ट, झोपायला गादी आहे त्याच्यातून ढेकणत निघाले आहे ना, त्याच्यात पुन्हा तुहा सिनियर जे राहत होता त्यानं मुतू मुतू गादी खराब करून टाकली. रिअलिटी आहे ना. काही काही दलिंदर होते त्यांना भिंतीवर ह्या पिंपळाचं पान काढ, याचं नाव, तिचं नाव, अख्ख्या गावाचं नाव. आता दरवाजा काय गव्हर्नमेंटनं थोडं तोडला होता, यानं तोडला लाता मारू मारू, बरोबर आहे. अख्ख्या भिंतीवर नाव टाकले. काही काही तर नवीन सिस्टीम लावली, ते अं, आपलं हे होतं क्लोजअप, ते डबीच्या काडीला लावायचं. पण सांगायचं तात्पर्य, गव्हर्नमेंट काय करते माहिती आहे का, तुम्हाला या सुविधेसाठी काय करायचं, जरासं बेजार करायचं. मग तुम्ही काय होतंय की बाबा आज आपल्याला खायला बरोबर भेटलं नाही, डोक्यात विचार, यार खायला बरोबर नव्हतं, यार झोपायला बरोबर नाही, मला भौतिक सुविधा बरोबर नाही, तुमचं लक्ष तिकडे गेलं, अभ्यास तुम्ही करत नाही. अभ्यास पेपर आहे, राज्य उत्पादन शुल्क, सात चड्या घातल्या का? अरे तू चड्याच काल घालायच्या होत्या, ते मला सांग पाऊण तास लागला असेल का एक एक चडी काढायला? म्हणजे मेन सांगायचं तात्पर्य पोरं, आपल्या ज्या गरजा आहेत न्याय हक्काच्या, ही जी लढाई आहे ही लढाई आपली आपल्याला लढावं लागेल. पण प्रॉब्लेम.